ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 937212044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
नाणीजधामचे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या जन्मसोहळ्यानिमित्तानं सुरू झालेल्या वसुंधरा पायी दिंडीनं संगमनेरमध्ये आगमन होताच धार्मिक आणि भक्तिमय वातावरण निर्माण झालं. या दिंडीचे मालपाणी लॉन्स इथे आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ यांनी उत्स्फूर्त असं स्वागत केलं. स्वागत प्रसंगी नीलम खताळ म्हणाल्यात की झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचा ऱ्हास थांबवा हा संदेश वृक्षदिंडीद्वारे समाजात पोहोचवला जातो आहे. नरेंद्राचार्य महाराजांनी हाती घेतलेला एक झाड माँ के नाम हा अभिनव उपक्रम नक्कीच पर्यावरण संवर्धनासाठी प्रभावी ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. चंदनापुरी येथील सिंधू लॉन्स इथे आमदार अमोल खताळ यांनी स्वामी नरेंद्राचार्य महाराजांच्या सिद्ध पादुकांचं दर्शन घेत वृक्षारोपण केलं. याप्रसंगी उत्तरनगर जिल्ह्यामधील प्रमुख कार्यकर्ते, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, तसेच दिंडी प्रशासन प्रमुख सुभाष सानप, उत्तरनगर जिल्हा अध्यक्ष सयाजी भडांगे, संगमनेर तालुका अध्यक्ष प्रकाश बेलापूरकर यांच्यासह मोठ्या संख्येनं भाविक भक्त उपस्थित होते. आमदार खताळ यांनी म्हटलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेमधनं प्रेरणा घेऊन हा उपक्रम राबवला जातोय. महिलांचा जास्त प्रमाणात सहभाग यामध्ये दिसून येतो. नारी शक्तीच्या माध्यमामधनं धर्म आणि देश यशस्वी वाटचाल करत आहे, हे या दिंडीचं वैशिष्ट्य आहे असं त्यांनी नमूद केलं. तर या वृक्षदिंडीमुळे पर्यावरण जनजागृतीसोबतच भक्तिमय वातावरणात समाजाला नवा दिशा देणारा संदेश दिला जातोय.
श्री क्षेत्र नाणीज धाम रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी दक्षिणपीठ नाणीज धामचे सर्व भाविक भक्तांची दिंडीचं आगमन संगमनेर येथे झालं आहे आणि सकाळी संगमनेर शहरामध्ये असताना नीलम, माझी पत्नी नीलम स्वतः तिथं आली होती. सकाळी मी प्रवासातून उशिरा आल्यामुळं मी तसं आमच्या बाप्पा आणि सगळ्यांची इच्छा होती दुपारी वृक्षारोपणाच्या साठी इथं आलं पाहिजे. एक झाड आईच्या नावे, म्हणजे एक आपण जसं म्हणतो एक पेड माँ के नाम, जे आपल्या केंद्र सरकारच्या मोदी साहेबांच्या संकल्पनेतून ही कुठं आलं आहे आणि आज आपल्या पीठाच्या माध्यमातून सुद्धा सर्वच भाविक भक्तांनी एक नवीन संकल्पना पुढे घेऊन वसुंधरा पायी दिंडी पर्यावरणपूरक पर्यावरणाच्या महत्त्व सांगण्याच्या दृष्टीने जी सुरू केली आहे त्याचंसुद्धा मी निश्चित सगळ्यांचं अभिनंदन करेल. कारण अतिशय शिस्तबद्धपणा, अतिशय नियोजनबद्धपणा आल्यानंतरच जाणवलं की अशा पद्धतीने आणि हे जे भाविक भक्तांच्या चेहऱ्यावरचं समाधान आहे हे समाधान निश्चितच त्यांना धार्मिक आध्यात्मिक बाबतीतली ताकद या माध्यमातून मिळत असती. त्यामुळं रामानंदाचार्य महाराज जे आहेत त्यांचा कृपा आशीर्वाद तुमच्या आमच्या सर्वांवरती आहेच. ज्या पद्धतीने आपला सर्व संप्रदाय निवडणुकीच्या हिंदूंच्या हितासाठी धर्मासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले आणि त्याचंच एक कुठंतरी फळनिश्चिती म्हणून माझ्यासारखा एक कार्यकर्ता सुद्धा या संगमनेर मतदारसंघाचा आमदार झाला. त्यामुळं महाराजांच्या आशीर्वाद असेल, तुमच्या सगळ्यांचा सहयोग असेल, प्रेम असेल, हे निश्चितच आपल्याला त्यामध्ये राहिलेलं आहे. खरंच एक आनंद समाधान आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही सर्वजण या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेत. लहानांपासून महिलांची संख्यासुद्धा मोठ्या संख्येने आणि आजपर्यंत आपल्या अध्यात्माची जी ताकद आहे ही खरंच नारी शक्ती. कालच आपली नवरात्र संपली, दसऱ्याचा कार्यक्रम होता, पण नारी शक्तीच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या देशाची म्हणा धर्माची म्हणा वाटचाल सुरू आहे. त्यामुळं मी निश्चितच म्हणेल जे पर्यावरणाच्या दृष्टीने तुम्ही आज झाडाचं हे केलं, तसेच डीजेचा वापर बंद, पर्यावरणाच्या दृष्टीने जे पर्यावरणाच्या साठी पोषक आहे आणि जनजागृती पर्यावरणाची आपल्या माध्यमातून सुरू आहे. महाराजांच्या आदेशानुसार आपल्याला खूप खूप शुभेच्छा देईल. नेहमी असंच आम्हाला सुद्धा आपलं सेवा करण्याची संधी मिळावी ही अपेक्षा व्यक्त करत धन्यवाद.
शाविश शेख, C 24 तास, संगमनेर. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.